अधिवेशनासाठी येणाऱ्या दहा ते बारा आमदारांना आता पावसाचा फटका बसल्याचं समोर येत आहे. दहा ते बारा आमदार आता एक्सप्रेसमध्येच अडकल्याचं सध्या समोर येत आहे. तर या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत. शिंदे साहेब, आपण पाहतोय राज्यात म्हणा किंवा मुंबईमध्ये सध्या मुसळधार पाऊस सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. सोबतच वाहतुकीवर सुद्धा त्याचा परिणाम होताना पाहायला मिळतोय.
मी सकाळपासूनच रेल्वेचे डी आर एम असतील, मुंबई महापालिकेचे आयुक्त आहेत, आपलं स्टेट डिझास्टर मॅनेजमेंटचे अधिकारी यांच्याशी संपर्कात आहे, मी एन डी आर एफच्या संपर्कात आहे.
हम्म
आज आपण मुंबईमध्ये पाहिलं तर पासष्ट मिलीमीटर पाऊस पडला, त्याच्या म्हणजे अतिवृष्टी टाईप सगळं परिस्थिती होते. आज जवळपास दोनशे सदुसष्ट ते तीनशे मिलीमीटर पाऊस पडला आहे रात्रभरात आणि त्यामुळे हा जो काही पाणी जे आहे चुनाभट्टी, मानखुर्द, सायन, कुर्ला, घाटकोपर या भागामध्ये पाणी रेल्वे ट्रॅकवर भरलेलं आहे आणि ते काम बी एम सी, रेल्वे आणि डिझास्टर मॅनेजमेंट मिळून काम करते, टीम म्हणून काम करते.
हम्म
आता सी एस टी ते कल्याण स्लो लाईन चालू आहे, फास्ट लाईन आता चालू होईल अशी माहिती मला दिली आहे आणि हार्बर लाईन देखील बंद आहे, ती देखील आता चुनाभट्टीतलं पाणी काढल्यानंतर पाणी कमी झाल्यावर ती चालू होईल.
हम्म
आणि एकंदरीत या सर्व पाणी भरल्यामुळे नागरिकांची, रेल्वे प्रवाशांची निश्चित गैरसोय झालेली आहे आणि थोडं थोडं सहकार्य केलं तर आता रेल्वे सुरू होईल.
हो.
मी बी एस टी आणि एस टीच्या अधिकाऱ्यांना देखील सांगितलं, जिथं आवश्यकतेनुसार तिथे आपली सेवा सुरू करा आणि लोकांना मदत करा, अशा प्रकारच्या सूचना मी दिलेल्या आहेत आणि काम युद्ध पातळीवर सुरू आहे.
हम्म हो हो मात्र शिंदे साहेब, राज्यातील ही परिस्थिती पाहता तुम्ही मुंबईकरांना किंवा राज्यातील नागरिकांना नेमकं काय आव्हा आवाहन कराल, सूचना कराल?
नाही, आता पाऊस पडतोय, अतिवृष्टी आहे आणि जे आता रेल्वे स्टेशनवर प्लॅटफॉर्मवर अडकले तर आता ती रेल्वे चालू झाल्यावर त्यांना दिलासा मिळेल, परंतु आवश्यक म्हणजे गरज नसेल तर अतिवृष्टीमुळे गैरसोय होऊ नये म्हणून लोकांनी देखील प्रवास टाळावा ज्यांची गरज नसेल तर.
हो
आणि आता जे लोक जे जिथे रेल्वे स्टेशनवर प्लॅटफॉर्मवर आहेत त्यांना आता हे रेल्वे सुरू झाले दिलासा मिळेल, थोडं त्यांनी सहकार्य करावं, कारण पाऊस जास्त पडल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे.
हो हो शिंदे साहेब, आपण पाहतोय, हो ही आपण मुंबईची परिस्थिती पाहतोय, मात्र दुसरीकडे जे अधिवेशनासाठी येणारे आमदार होते त्यांना सुद्धा या पावसाचा फटका बसल्याचं पाहायला मिळतंय.
सरकार पूर्णपणे टीम म्हणून काम हो, ते त्याने बसलाय, ते आता येतील, पोचतील.
हम्म हो शिंदे साहेब, आपण पाहतोय कोकणात सुद्धा सध्या तीच परिस्थिती आहे.
Thank you.
तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्याशी सविस्तर चर्चा करत होते आणि नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन त्यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकतो आज सकाळपासूनच राज्यात सर्वत्र मुसळधार पाऊस सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. त्याचा फटका आता अधिवेशनासाठी येणाऱ्या दहा ते बारा आमदारांना सुद्धा बसल्याचं पाहायला मिळतंय.